नमस्कार मित्रांनो. मित्रो, रात्री जेवण झालं, अर्धा एक तासानंतर मला रोज पाच पावली फिरायची सवय आहे. म्हणजे पाच पावलं फिरायचं बा, मस्त रात्री छानपैकी झोप येते, नेहमीची सवय. रात्री आठ वाजो साडेआठ वाजो जेवण वगैरे आटोपलं का अर्ध्या तासानंतर म्हणजे नऊपर्यंत मी बाहेर फिरायला जातो. रस्ता धरून जायचो. माझं घर अंमळनेरला पिंपळा रस्त्याला एक कॉलनी, त्या कॉलनीत मी राहतो. मला नेहमीची अशी सवय आहे की फिरून आल्याशिवाय मला झोपच येत नाही. बस मस्त पाच पावलं करून या बा, आमच्याकडे असं पाच पावली म्हणजे जेवण झाल्यानंतर एक फिरस्ती करायची बा, फिरत फिरत जायचं. काही मित्र वगैरे भेटतात, गप्पा वगैरे मारायचं. अर्धा तास फिरून आला का मग घरी येऊन मस्तपैकी छान झोप लागते. त्या दिवशी तसंच झालं. आमच्या कॉलनीला लागूनच पिंपळ रस्ता आहे. पिंपळ रस्त्याने आम्ही मी एकटा पुढे गेलो. पुढे गेल्यावरती बरंच घरं आहे, दूर दूर घरं सर्व. रात्रीची वेळ म्हणजे शांत होता, मग रस्त्यावरती मात्र लाईट आहेत. पुढे पुढे मळ्या लागतात. काही अंतर गेलं का तिथं टेकडी, टेकडीच्या पायथ्याशी I T I आहे, टेकडीच्या पलीकडे police station, B N C office वगैरे सर्व आहे. उंच टेकडी. सकाळी किंवा संध्याकाळी जर आम्ही गेलो फिरायला तर टेकडीवर वरती जाऊन बसतो. मस्त अशी फिरायची सवय. पण जेवण झालं म्हणजे थोडंसं तरी मी फिरायला येणार. संध्याकाळी जर ऑफिसातून लवकर आलं, आम्ही मित्र वगैरे कॉलनीतले जातो, भरपूर लोक फिरायला जातात. तसंच मात्र जेवण झाल्यानंतर परत फिरायला जायचं अशी माझी सवय. त्या दिवशी असंच झालं. रात्रीची वेळ नऊ वाजले होते. मी जेवण केलं, घरच्या लोकांना सांगितलं चला मी फिरून येतो. सर्वांना माहितीच होतं की जेवण झाल्यावर अर्धा एक तास फिरून आल्याशिवाय ऐकणार नाहीत. बस निघालो मी. आज रस्त्यावर आलो, सुमसाम शांत वातावरण होतं, कोणीच नाही दिसलं मला. अरे कमाल आहे. एक दोन एक दोन तुरळक लोक येत असतात, एखादा मित्र भेटतो, गप्पा वगैरे मारत मारत आम्ही टेकडीपर्यंत जातो. I T आयच्या गेटजवळ मस्त दोघं साईडला असं मस्त उंच असं वरांडे बांधलेले आहेत, त्याच्यावरती मस्त बसायचे, गप्पा मारायचं, निघून यायचं. पण आज कोणीच नाही, शांत एकदम. मी चालत चालत आलो, तिथपर्यंत आलो, बस तिथं बसलो. बसल्यानंतर कोणीच नाही. कमाल आहे आज असं कसं कोणीच कसं नाही आहे. मी इकडे तिकडे पाहिलं, परत मोबाईलमध्ये टाईम बघितला, साडेनऊ झाले होते. आणि I T आयचं गेट बंद होतं, मध्ये सिक्युरिटी वगैरे ते दूर होते, सिक्युरिटी फिरत होते. शांत वातावरण, सर्वीकडे पाहिलं, कोणीच नाही. मी विचार केला की आपण उशीर तर झाला नाही आपल्याला, पण नाही, आपण ह्या टायमाला इथं येतो, दहा वाजेपर्यंत इथं बसतो, निघून जातो, कोणी न कोणी असतो, आज कसं कोणी नाही. मी असं म्हणतोय तेवढ्यामध्ये समोरच्या वरांड्यावरती एक व्यक्ती बसलेला दिसला, म्हातारा होता. अरे आला क्या कुठून? मस्त त्याने अशी शाल वगैरे पांघरलेली होती.
डोक्याला असं मफलरसारखं गुंडवलेलं होतं. विचार केला, हा कोण नशीन? मी त्याला हाक मारला, हो बाबा कोण आहे तुम्ही, नवीनच दिसता. तो काहीच बोलला नाही, फक्त माझ्याकडे त्याने पाहिलं. दुरून त्याचा चेहरा वगैरे दिसत नव्हता, लाईट वगैरे चालू होते गेटवरती, पण त्याचा चेहरा काही दिसत नव्हता. मी मला वाटलं त्याच्याजवळ जायचं, बसू त्याच्याशी गप्पा करू, कोणी बा कोणीतरी आपल्याला भेटलं बा, चला गप्पा मारा, नवीनच दिसतो या कॉलनीत, कोणी नवीन आला असेल आला असेल फिरायला. तो म्हातारा शांतपणे पण एकटक माझ्याकडे पाहत होता. मी म्हणतो, बाबा अहो कोण आहे तुम्ही? बाबाने काहीच उत्तर दिलं नाही. मी इकडे तिकडे पाहिलं, कोणी आहे कोणी ना, कोणी आहे बाबा. चला उठून त्याच्याजवळ जाऊन मी उठलो, त्याच्याजवळ जायला लागलो. तोपर्यंत तो गायब होऊन गेला. अरे आपल्याला भासतं झालं, इथं कोणीच नाही, बाबांनी कोणीच नाही इथं, कोणी मनुष्य नाही इथं, तर बाबा बसलेले होते. इकडे तिकडे पाहिलं, त्यावेळी थंडगार वाऱ्याची झुळूक आली आणि एकदम अंगाला शहारे आलेत मला. बापरे, हा बाबा एवढं गायब कशाला? समोर मोकळं शेती, रस्ता धरून काहीच नाही. आमच्या टेकडीच्या तिकडे साईडला एक वस्ती मस्त, ती पण दूर होती. तिथला कोणीतरी आला असेल, बसला आणि मग गेला कुठं, अचानक गायब कसा झाला? मला एकदम अंगाला एकदम काटे आलेत. चला आपला असं काय भास झाला, नाही नाही चला निघा. लगेच मी निघालो, चालत चालत आलो, पुढे आलो. पुढे रस्त्यावरती तुरळक काही ठिकाणी लाईट चालू होती, मस्त शांत होतं, आजूबाजूला सुमसाम शांत दा दाट झाडी. पुढे आलो, पुढे आल्यावरती ऑइल मिल, ऑइल मिलचं गेटच्या बाहेर तिथं पण असं असे वरांडे केलेले आहेत. त्या वरांड्यावरती तोच बाबा बसला दिसला. अरे आपल्या पुढे जाताना दिसला नाही, तो इथं कसं काय येऊन बसला परत? मला वाटलं आता या बाबांनी विचार, अरे बाबा तू कोण आहे आणि इथं कसं काय? मी असे विचार करत चालायला लागलो. अंधार गुप्प होतं सर्वकडे, फक्त रस्त्यावरचे काही ठिकाणी लाईट होते, काही मळ्याचे लाईट होते, पुढे पुढे मळा होता. मी विचार केला की याला आता विचारायचं, बाबा तू कोण आहे आणि तिथून गायब कसं झाला, इथं कसं काय आला, आपल्या पुढे तर येताना दिसला पण नाही. मी असं विचार करतो तेवढ्यात तर बाबा उठले, रस्त्यावर येऊन उभे राहिले, माझ्याकडे पाहत उभे राहिले. मी त्यांच्या जवळ गेलो. आता पन्नास साठ फूट अंतर राहिलं होतं. बाबांनी एकदम माझ्याकडे रोखून पाहिलं. मी लगेच, हो बाबा कोण आहे तुम्ही? बाबांनी उत्तर दिलं नाही. बाबा वळले आणि हळूहळू हळूहळू पुढे चालायला लागले. मी उभं राहून गंमत पाहत होतो, अरे बाबा जात आहे हळूवार हळू हळू हळू, काठी टेकत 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 चालले. मस्त शाल पांघरलेली होती, डोक्याला मफलर होतं, बूट होते पायात आणि आवाज येत होता बुटांचा. कमाल आहे, शांत उभा काय करा, कोण म्हातारा आहे? हळूहळू पुढे झालं. चला कोणीतरी असेल शेतकरी आणा आला असेल, कदाचित तो आपल्याला घाबरला असेल की कोण मनुष्य बा काही बी आपल्याला हाक मारतो का सांग, पण घाबरला असता तो तो वेगाने पुढे गेला असता, हळूवार चालतोय तो बस. मग मी माझ्या चालण्याचा स्पीड वाढवला, तड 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 चालायला लागलो.
त्याच्याकडे बघत होतो. हा आजूबाजूला पाहिलं, आजूबाजूला शांत वातावरण, झाडी, शांत वातावरण आणि शेती, कोणीच नाही. मी चालतोय चालतोय, त्याच्याकडे बघतो तो हळूहळू चालतोय. अरे आपण इतका जोरात चालतोय, मग आपलं अंतर कमी कसं होत नाही? अरे मी एकदम घाबरलो, मला शंका आली, काय रहस्य. माझ्या त्याच्या अंतर आता पन्नास साठ फुटाचंच राहायचं बस, जास्त नाही. आणि तो हळूहळू चालतो. मी मग मी काय केलं, चल वेगाने चालायला लागलो. आणि अचानक मला एकदम भास झाला की एकदम एकदम घाणेरडा वास यायला लागला. एखादं प्रेत सडलेलं. मला वाटलं आजूबाजूला कोणी शेताच्या बांधावर वगैरे कुत्रं वगैरे मेलं असेल, ते कुत्र्याचे प्रेत पडलेलं असेल, ते वास येत असेल. मग जाताना आपल्याला कसं वास आला नाही. बस मी वेगाने चालत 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 पुढे आलो. माझ्या आणि त्या बाबाचं अंतर कमीच होत नव्हतं. मी उभा राहिलो, पाहतोय बाबा अगदी हळूवार चालताय, काठी टेकत टेक काठी टेकवण्याचा सुद्धा आवाज येतोय, टक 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 त्यांच्या बुटाचा आवाज. मग अंतर कसं कमी होत नाही. घाबरला मी, इकडे तिकडे पहा, कोणीच नाही. आज आज असा काही दिवस आहे की फिरणारं फिरस्तर कोणीच नाही, सुमसाम आणि शांत वातावरण. बापरे, कोणी नाही हा. आणि वास इतका घाण येत होता. चला हा वास खूप येतो आपण. मग मी पळायला सुरुवात केली. पळत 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 पुढे येतोय. बाबा आले, बाबांना मी क्रॉस केलं, पुढे गेलो. बाबांना जेव्हा क्रॉस करताना पाहतो ते इतका घाण वास आला खूपच, बापरे प्रेत चढलेलं. आणि मी क्रॉस करून मी पुढे पळत पळत आलो. पुढे मळे होते, मळ्या लागला, मळ्यात लाईट वगैरे चालू होतं, गुरं वगैरे बांधलेलं, म्हशी गाई, बाहेर कोणीच नाही, घरात सर्व गुडूपून गेलेले आहेत. पुढे आलो, पुढे आलो तर काही दूर दूर घरं होते. पुढे आलो तर काही झाडी होती आणि अचानक एकदम पुढच्या बाजूला तर बाबा चालतायत. आता मी पटकन थबकलो, बापरे हा बाबा काही आपला पाठलाग सोडत नाही, आपला पिच्छा सोडत नाही. आपण त्याला क्रॉस करून पुढे आलो आणि हा अचानक पुढे कसं का आला आणि तो तर हळूहळू चालतोय. आता मला इतका घाम सुटला, थरथर थरथर कापायला लागला. आता कळाय करायचं काय, उलटं पडून जाता येत नाही, कारण टेकडीकडे पळालो तर टेकडीकडे बाबा होतेच. आता एकच मार्ग म्हणजे सीधं घरी पळत जा, बास. मी पळत सुटलो, मी पळत सुटलो, पण बाबा माझ्या पुढे चालतंय हळूहळू आणि अंतर मात्र कमी होत नाही. अरे आपण जागेवरच्या जागेवर जॉगिंग तर करत नाही. उभा राहिलो मी, थरथर कापत होतो, काय करा. आणि पाहतो बाबांकडून एकदम घाण वास येत होता, अगदी सडलेलं प्रेत, एकदम एखादं प्रेत सडलेलं असावं आणि त्याच्या वास येत असं, बापरे आता अशी दुर्गंधी येत होती की असं वाटायचं आपल्याला वांती होईल का काय. कसं तरी मी जीव घेऊन पळत सुटलो. आणि पळता पळता ते बाबांच्या अगदी जवळ आलो. आता मला असं वाटलं की नाही, आपण जागेवरच्या जागेवर घाबरून जॉगिंग करत नाही, आपण रस्ता धरून पडतोय. माझ्या पायातही चप्पल होती, तसंच पडत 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 आलो. बाबा बाजूला क्रॉस, मी ओढून पाहिलं, बाबा ते चेहरा नाही दिसला नाही. बाबाने माझ्याकडे मान उडवली, मफलर वगैरे गुंडवलेलं, अंगावर शाल पांघरलेली आणि बापरे मी पाहिलं पण बाबांचा चेहरा दिसला नाही. लाईट होते बाजूच्या खांब्यावर, लाईटाचे उजेड.
आणि मला एकदम घा धडकी पडली ना. मी मागे वळून पाहिलं, मी उभा राहिलो, मागे वळून पाहिलं तर माझ्या अंग माझी सावली मागे पडली होती, पण बाबांची सावली नव्हती. बाबा पण उभे राहिले, मी उभा राहिलो, बाबांची सावली कशी नाही. बाबांकडे पाहिलं, बाबांचा चेहरा दिसतच नव्हता. मस्त मफलर गुंड गुंडवलेला डोक्याभोवती, तोंडाभोवती आणि शाल पांघरलेली. मी थरथर कापत उभा होतो. काय करायचं, हा कोण बाबा इतका घाण वास येतो, भिकारी तर नाही सांगता येत नाही, भिकारी वगैरे असेल तर असे आंघोळी करत नाही, घाणेरडे राहतात म्हणून असं वास येतो. आणि काय अंधार पान कसंच शाल पांघरली ती घाणेरडी आहे का नाही, किती घाणेरडी असेल आणि त्याने बी अंग धुतलं असेल का नाही, भिकारीच हा नक्कीच. पण छे छे, तो वास हा वेगळाच आहे एखादा सडलेल्या प्रेतासारखा. नाही नाही पळा. आणि बाबांची सावली पण नाही. मला अंगाला एकदम थरकाप सुटला, घाम यायला लागला. मी पटकन बाबांना क्रॉस केला आणि पुढे पळालो. पुढे पडतोय मी, पडतो थोडा वेळ परत गेलो तो रस्ता संपत नाही, माझी कॉलनी कशी येत नाही, पुढे येतो तर रस्त्यावरती. मित्र, मी एकदम जागच्या जागी उभा राहिलो. शांत वातावरण, आजूबाजूला पाहिलं कोणीच नाही. समोर बत्तीचा खांब होता, लाईट चालू होता, दोघं साईडला शेती, सुमसाम आणि शांत. हा म्हातारा गेला कुठं? घाबरून मी इकडे तिकडे पाहतच होतो. तो म्हातारा दिसलाच नाही. मला जरा हायसं वाटलं, चला आता लवकर घरी चाललं जाऊ. बस पटपट पावलं टाकून मी चालायला लागलो. तेवढ्यात पाठीमागे आवाज आला, कोणतरी बुटाचा आवाज कोणतरी येतोय. मला धीरस आला, चला थोडं थांबू, कोणीतरी येतोय, आपल्याला तेवढीच सोबत होईल. मागे वळून पाहिलं, कोणीच नाही. अरे मग जागच्या जागी मी स्थिर उभा राहिलो. काय करायचं? पाठीमागून बुटाचा आवाज येतो, टप टप न, आणि लगेच काठीच्या सुद्धा काठी टेकत टेकत कोणतरी येतोय. बापरे, माझ्या अंगाला एकदम शहारे आले. म्हातारा पाठीमागे तर नाही आला? उडून पाहिलं, कोणीच नाही. मग घाबरत घाबरत मी झपझप पावलं टाकत चालू लागलो. तेवढ्यात पाठीमागून अगदी जवळून कोणतरी आलेलं आहे. बापरे, पुन्हा काठीचा आवाज, पावलांचा आवाज, बूट घातलेला म्हातारा हळूवार चालतोय. मी एकदम जागच्या जागी उभा राहिलो. काय करायचं आता, मागे वळून पाहायचं का नाही? तेव्हा तर कुणी नव्हतं. पटकन मी मागे वळून पाहिलं आणि एकदम अंग शारला. पंधरा वीस फुटावरती तोच म्हातारा उभा होता आणि इतका घाण वास आला, एकदम एखादा प्राणी मेलेला असा तसं एकदम वास आला. एक मला असं वाटलं की आता आपल्याला वांती होईल का काय. मी पटकन वळलो आणि पळत सुटलो. पडता पडता पुढे आलो. बापरे, मी इतकं पडतोय, अजून घर कसं येत नाही, घर तर अगदी जवळ आहे, आपली कॉलनी दिसत नाही, आजूबाजूला फक्त झाडी आणि सर्व शेती, बास काहीच नाही. हां, रस्त्यावरचे खांब होते, लाईट होता. पळत पळत यायचं, एक लाईट गेला का लगेच पुढे यायचं. बऱ्याच अंतरावरती खंबे होते आणि लाईट होता, पण पुढे आलो, कॉलनी कशी येत नाही. घामेघूम झालो मी, खूप थकलो. बापरे, आपण फार मोठ्या संकटात सापडलो आहे, आता आपली सुटका नाही बास.
थरथर कापत होतो मी. जागच्या जागी उभं राहिलं. चला म्हातारा गेला असेल. मागून आवाज येतो का? मी कानून सांगितलं काहीच नाही. आणि अचानक बघतो तो समोर तोच म्हातारा चालतोय बत्तीच्या खांबाजवळ. ओ बापरे, एक लाईटाचा खांबा आहे आणि तिथून बाबा जात आहेत. अरे आता माझे सात गेले आणि पाचच राहिले. बापरे, हे भूताटकी काहीतरी. कोणी बाबा आणि मागे जाता पुढे येतात आणि रस्ता कसा संपत नाही. बास जीव घेऊन पळालो. आणि त्या क्षणी मला देवाची आठवण, ते म्हणताना संकटात देवाची आठवते. मी जरा लगेच ओरडलो, जय श्रीराम जय श्रीराम जय हनुमान जय हनुमान जय बजरंग बली की जय बजरंग बली, असं मोठमोठ्याने ओरडत पळत सुटलो. आणि काय बाबांच्या बाजूने क्रॉस करून मी पुढे पळालो. पुढे पळत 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 आलो. पुढे बरेच घर दिसलं. बापरे, मागे वळून पाहायची माझी हिंमतच होत नव्हती. तर मी थांबलो, मागे वळून पाहिलं ते बाबा काठी टेकवत टेकवत येतच होते. अरे बापरे, आपला पिछा सोडत नाही, चला आता आपली कॉलनी जवळ येतो. तो एकदम पुढे येऊन गेला तर बस. पुन्हा मी पुढे पाहिला, पुन्हा जय श्रीराम जय श्रीराम जय हनुमान जय हनुमान असं करत पळत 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 एकदाच्या माझ्या कॉलनीत आलो. असं वाटलं रस्त्याला लागूनच माझं घर होतं. पटकन आलो, दरवाजा उघडला, गेटमधून उघड वरांड्यातून पाहिलं, दूर दूर ते बाबा येत होते. बापरे, पटकन पुढे आलो, गेटला कडी लावली, घरातून लगेच कुलूप किल्ली घेतली. वरांड्यातला लाईट चालू होता, पटकन गेलो, फाटकाला कुलूप लावला आणि आलो. पत्नी म्हणाले, हो एवढं काय घाबरलेलं, काय बघितलं तुम्ही? मी सांगतो तुला, बघा तो खांब्याजवळ बघा, तो उभा आहे, तो म्हातारा बघा बघा, बघितला का समोरच्या खांब्याजवळ शंभर दोनशे फुटावरती एक इलेक्ट्रिकचा खांबा होता, लाईट होता आणि लाईटाच्या खांबा तो म्हातारा उभा होता आणि पाहत होता एक सारखा माझ्याकडे. मी सांगितलं, बघ बघ दिसला का तुला? पत्नीने म्हटलं, अरे कोणीच नाही तिथं समोर रस्त्यावर कोणीच नाही, सुमसाम रस्त्याने त्या खांब्याजवळ तर कोणीच उभे नाही, असं का तुम्हाला भास होत आहे, काय झालं? नाही नाही चला चला लवकर घरात. पटकन मी घरात आलो. पत्नी म्हणाली, बघा तुम्ही रात्रीच्या वेळेला गेले ना, तुम्हाला नक्कीच भूताने झपाटलेलं आहे. बापरे, माझ्या अंगाला सरकन काटा आला. अगोदरच मी घामाने पूर्ण भरलेलो होतो, कपडे ओले चिंब झालेले होते, जसं कोणी अंगावर पाणी टाकलेलं आहे माझ्या. मी थरथर कापत पटकन खुर्चीवर बसलो. मग मिसेस म्हणाल्या, हो बरोबर आहे, आज माहिती आहे का काय तर काय, अहो आज अमावस्या आहे आणि अमावस्येला तुम्ही फिरायला गेले जेवण झाल्यावर काय तुम्ही अमावस्या पौर्णिमा काहीच पाहत नाही. बापरे, मला वाटलं की खरंच हां आज अमावस्या होती म्हणूनच कोणीही रस्त्यात मला दिसलं नाही. ओ बापरे, काय भयानक प्रसंग होता. बरं झालं बाबा की मी मोठ्या संकटातून वाचलो. फक्त तो बाजूने चालत होता, ते एक प्रेतच होतं, पण त्याने आपल्याला काही केलं नाही. परमेश्वराची कृपा. बरं झालं कठीण प्रसंगाला आपल्याला देवाची आठवण झाली. बरं मी देवाचं नाव घेतलं, नाहीतर का सांगता तो त्याने येऊन आपल्याला एकदम पकडलं असतं तर ओ बापरे, आता आपण वाचलोच नसतो. मी इतकं घाबरलेलो होतो की खरंच त्याने जर येऊन मला एकदम मला पकडलं असतं तर बापरे, माझ्या तर तिथल्या तिथं जीव चालला गेला असता.
खरंच मी देवाचे आभार मानले. लगेच देवघरात गेलो, देवाला नमस्कार केला, बाबा हनुमंतराया जय श्रीराम, हे हनुमंतराया तू मला खरं वाचवलं रे. बापरे, ह्या माझ्या बाबतीत घडलेलं खरंच त्या दिवशी अमावस्या होती. त्या दिवसानंतर मी रात्रीची संध्याकाळची जेवण झाल्यावर पाच पावली करायचं सोडूनच दिलं. मस्त संध्याकाळी ऑफिसातून आलं का संध्याकाळी टेकडीपर्यंत फिरायला जायचं, सकाळी फिरायला जायचं, पण जेवण झाल्यानंतर जे फिरायची सवय होती ना, मी ती बंदच करून टाकली. बास, गच्चीवर जायचं, फिरून घ्यायचं, पण टेकडीकडे जायची नाही मी निर्णय घेतला. आणि त्या दिवसापासून नंतर मी कधीही आता त्या टेकडीकडे फिरायला संध्याकाळी जेवण झाल्यावर नऊ नंतर कधीही फिरायला जात नाही. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.